दिवसात पाणी देतोय ना आपण. आता एवढं ऊन पडलं का सोलरच्या लगेच मोटर सुरू होते, दान दान दान.
हा मग जा तुम्ही भिजून घ्या.
पण आज आपली बारी नाही, अं, चुलत्याची बारी आहे आज आपल्या.
आज त्यांची बारी आहे ना, मग एक काम करा ना, सोलर मध्ये काहीतरी घोटाळा करा.
हा हा असा कुठं ना करून ठेवतो ना, काय होईन तो खर्च होईन सामायिक. मग कसा पैसे देतो यांना मी बी बघतो.
हा मला आता सोलरला काहीतरी खटपट करीत होता.
सोलरला काहीतरी करत होता.
हा.
तुम्हाला लय वेळा सांगितलंय सामायिकात मध्ये काही करत जाऊ नका म्हणून.
तो त्या तंगड तोडायचं ते आपलं तोडीन, बसा दवाखान्यात आणि कोर्टात हे याला पटे घाले पोलीस स्टेशनला. तू करायला जाशील छोटा घोटाळा, पण जर त्यात काही गडबड झाली ना ते बंद पडेल तर तुला बी पाणी नाही ना आम्हाला बी नाही. मला सांग यांनी काय झालं, आमच्या वाईटावर चालला तर तो बी वाईट झाला ना.
हा यंदा बी जाईन ना आपला पन्नास साठ टन जाईन पाणी. वय पाणी पडतंय बरं का ऊसाला कमी. आता सामायिक असल्यामुळे जरा होतो जरा ताण नाही का. चुलत्याला अर्ध जात, आपल्याला अर्ध, दोन दिवस त्याची बारी. हा बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा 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 ठेवा ठेवा.
काय गप्पा मारीत बसले इथं लोकाला?
अग आता ऊसाला काय भाव आहे, ऊसाचा काय विषय चालू आहे, सगळं पाहुण्या रावळ्याला विचार लागतं, मित्रा मित्राला. हा कसं आहे, सगळ्याच्या सहभागाने आपला ऊस बी तसा दमदार होईल.
हम्म दमदार होईल त्याच्या आधी.
खत कोणतं टाकलंय, कोणत्या फवारण्या करायच्यात, काय आहे, कोणता डोस द्यायचा ऊसाला, जरा विचारावं लागत असतंय.
हम्म तेच म्हटलं हे सगळं कधी होईल? ते ऊसाला पाणी दिल्यावर काही टापा मारून होणार आहे ते.
हा ते बी खरंच आहे म्हणा बायको.
मग जा ऊस घास ते भिजून घ्या, परत रात्रीची लाईट चालू होती अहो.
आता भिजून घ्या आपल्या कुठं तर बाई सोलर आहे आपल्याकडं, रात्री कुठं पाणी द्यायची गरज आहे का? हा दिवसात पाणी देतोय ना आपण. आता एवढं ऊन पडलं का सोलरच्या लगेच मोटर सुरू होते, दान दान दान.
हा मग जा तुम्ही भिजून घ्या.
पण आज आपली बारी नाही, अं, चुलत्याची बारी आहे आज आपल्या त्या रमेश त्यांची त्यांची बारी आजच्या दिवसाची. मग उद्या आपण आपल्या ऊसाला देऊ पाणी.
आज बारी होय त्यांची, म्हणजे आज ते सगळा उपसा करून घेणार आणि उद्या पाणी सगळं संपलं का मग आपली बारी येणार का?
हम्म आता काय करते, एक दिवस परत बारी जातेच वायाला, दुसऱ्या दिवशी द्यावं लागत पाणी.
काय करते मी काय नाही करत, तुम्ही काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म मग नेमकं काय म्हणायचं बुवा तुला? हम्म, व्यवस्थित बोल ना तू जरा, कोड्यात नको ना बोलू.
ऐका ना, आज त्यांची बारी आहे ना, मग एक काम करा ना, सोलर मध्ये काहीतरी घोटाळा करा.
हा हा हा
पाणी राहिलं पाहिजे ना आपल्याला, का सगळा ऊस त्यांचाच गेला पाहिजे, आपल्याला काय पाच हाती लागेल का?
एकदम बरोबर बोलली बरं का.
मग
सोलर मध्ये घोटाळा प- करीन मी, त्याच्यामुळे त्यांना पाणी बी देता यायचं नाही, पाणी वाचन, आपल्याला पाणी भेटन. सोलर नीट करायच्या वेळेस ते काय म्हणते सामायिक आहे. हा मग आपल्याला अर्धा खर्च द्यावा लागेल.
त्यांना म्हणायचं तुमच्या बारीत घोळ झालाय, आज त्यांची बारी ना, घोटाळा झाला म्हणजे त्यांना पण नीट करावं लागेल ना. आपल्या बारीत झालं आपण बघून घेऊ, पुढचं पुढं बघू. आताच बघा ना तुम्ही.
हा, तसं आहे बरं का, तसंच म्हणावं लागेल.
मग
एक काम करतो, सोलरचे मेन वायर आहेत का तेच तोडून टाकतो.
असे तोडा की तुम्हाला जोडता येतील, ते आपण आपल्या जोडून घेऊन भिजून घेऊ.
चालतंय चालतंय.
जा मग.
बायको कधी कधी ना तुझा मला अभिमानच वाटतो. काही म्हणतो काय एक एक डोक आहे डोकं आहे तुला. हा नेमकी बा कोणत्या गोळ्या खाते मला चार दोन दी बा, अशी बुद्धी ना मला सुचन. हा
गोळ्या खाऊन नाही येत अशी बुद्धीचा कामधंद्याचं बघा.
हा बर बर जातो जातो.
तिथंच भाषण झाली बसा.
कोणी ऐकलं नाही पाहिजे. कसं आहे बायको आता शेवटी हा दूध प्यायचं मांजरासारखं, पण कोणी पाहिलं नाही पाहिजे बुवा, नाही का?
कोण नाही, सगळे गेलेत मळ्यात, मळ्यात गेलेत.
हा
मी सगळी सेटिंग लावून ठेवते, तुम्ही फक्त माझं ऐकत जा बस.
हा, तसं इथे खालच्या वाटणीत असेल वर कोण सोलर कडे ध्यान द्यायला आहे.
वर कशाला येतो तो, खाली गेला भिजायला.
जातो हा, येऊ का?
हम्म जा. हम्म कसा ऊस जात नाही तेच पाहत्यात.
यायला. हा सामायिक म्हणून सामायिक म्हणून बारा लावल्या तरी ह्यो चुलता आणि त्याला पोरग आहे म्हणून हा तरी माया बारीत यांना हाकायची पाणी. हा तरी यांच्याच ऊसाला पाणी द्यायचे आणि मा ऊस गेला वाऱ्यावर. असा कुठं ना करून ठेवतो ना, काय होईन तेव खर्च होईन सामायिक. मग कसा पैसे देतो यांना मी बी बघतो. दगड घालू का काय? आता बोर्डाची वायर जोडा म्हणा. कस तुमचं सोलर चलत आहे ना मी बी बघतो, आणि काय तुम्ही सामायिक म्हणून म्हणून मायकून पैसे घेता मी बी बघतो. यायच्या आधी निघा आपलं ऊसाने.
शायला अरे उग तीन साऱ्या राहिल्यात. ते पाणी कसं काय बंद झालं काय कळना तिच्या. आता पाणी चालू होतं चांगलं पहाटाला, अचानक कसं काय बंद झालं? आईला सोलरचं तर चार्जिंग फुल होती सकाळीच, हे अचानक.
काय झालं दादा?
अरे बघ ना पाणीच बंद झालंय कसं काय, तीन सारे राहिल्यात.
आत्ता आत्ता
हा अचानकच बंद झालंय.
आम्हाला आत्ता सोलरला काहीतरी खटपट करीत होता.
सोलरला काहीतरी करत होता.
हा.
तरीच म्हणलं सकाळी तर चार्जिंग फुल होती, आता नाही इथं एवढे बारे दिले त्यावर व्यवस्थित चाललंय. आणि हे बरोबर तीन साऱ्या झाल्याच असत्या.
हम्म.
मला वाटतं त्यानेच काहीतरी गोळ केला दिसतोय सोलरला. हा, किती वेळ होता तिथं?
ते एक दोन मिनिटं.
मग कांड करूनच गेलेला दिसतोय हा काहीतरी.
काहीतरी वायर काढीत होता.
हा ना, चल पहिले त्याच्याकडेच जाऊ. तसंही त्याला ते बघवतच नाही.
झालं बरं भिजून?
काय भिजून झालंय बघा, हे हाय तसं पाय घेऊन आलोय रानात ना डायरेक्ट इथं.
काय झालं?
तुम्हाला लय वेळा सांगितलंय सामायिकात मध्ये काय करत जाऊ नका म्हणून.
अरे झालं काय ते तर सांगशील.
तो आमल्या तो शान आहे का? चांगलं सकाळी मी बघून गेलो होतो. हा, त्या सोलरला चांगली फुल चार्जिंग आहे. सकाळी जाऊन म्हटलं पाणी द्यावा दारे द्यावा, तर तीनच साऱ्या राहिल्या होत्या. तर त्या त्यांनी कुठं केलाय ते मोटर काहीतरी बिघाड केलाय तिथं सोलर पाशी जाऊन.
अमोलनी?
आणि मग चांगलं व्यवस्थित चालू होतं सगळं. आता त्याला बघ बघवतंय का आपलं?
अरे पण सामायिक आहे, त्यांनी काय कुठं ना करायचं, त्याला नाही पाणी द्यायचं का?
किती जळ कुठे आहे माहिती नाही का तुम्हाला ते? हा, आपण पुढे गेलेलं बघ बघवतच नाही.
काय करावं
एक तर स्वतः बी नीट काम करत नाही, काय नाही, हिंडून फिरून खातोय आणि आपण करतोय कष्ट तर त्याला ते बघवत नाही.
आता नेमकं सामायिकच होतं, वाटलं तेच घ्यावं, म्हटलं चला दोघाचा भाग आणि एकट्याचा लोड होण्यापेक्षा. तशी भावकी अशी करते ना, त्या अमोलला लय वेळा सांगितलं मी नीट राह म्हणून, पण ते ऐकतच नाही हो.
अहो तुम्ही तरी कुठं ऐकलं माझं? प्रत्येक वेळेस मी सांगत आलो नको सामायिक नको सामायिक काही. हा नाही नाही करू, भावाला होईन आपल्याला होईन सगळं होईन. बघा हे भावाचे पोराचे कुठाले सगळे.
आता चांगला विचार करतो रे रवी, सांग बरं आपल्या संग कोणाचं चांगलं व्हावं, पण त्यांना नाही कळत तर काय करावं त्याला, आता काय करू सांग बरं आता.
काय करायचं काय नाही तर ते बघा ते काय करायचं नाही मी त्याला तंगडच मोडतो का, मी आता दाडच काढून जातो ते.
ए अरे येडा नको करू, मी जातो त्याच्याकडे, त्याला समजून सांगतो काय केलं ना ते नीट कर म्हणून.
ते आहे का समजून सांगण्याच्या लायकीचं? तंगडच मोडल्याशिवाय तो जागेवर नाही यायचा.
त्याच्या बापाला सांगतो, तू ऐकन, तू त्याला समजून सांगन. हा तू नको हे करू.
तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, समजून सांगत असाल तर नीट सांगा, जर समजलं तर ठीक, नाही तर मी माझ्या परीने मग तंगड तोडितो तेच.
हा तेच करायचं का आता? तो त्याच्या तंगडं तोडायचं, ते आपलं तोडीन, बसा दवाखान्यात आणि कोर्टात हे याला पटे घाले पोलीस स्टेशनला.
हे काय पहिली वेळ आहे का त्याची? प्रत्येक वेळेस तेच करत आलेत ती.
सांगतो मी, नको तू लय तापू नको, जा हात पाय तोंड धुई हा आणि भाकर खाऊन घे, मी पाहतो काय ते, जा.
जळकुटी बावकी सगळी.
काय करावं आमच्याला काय मला कळत नाही. पण लय वेळा सांगितलं त्याच्या बापाला समजून, त्यांचा ऊस तुटायला आलाय तरी पाणी द्यायचं त्यांना, आणि आमचं वात उगायला लागलाय तर लगेच पाणी हे करून टाकलं. कुठे काय नव्हतं. ए अमोल,
बायको आपला पहिल्यांदाच उसा असा आलाय, असा दमदार फोटो काढितो ना तुझा एक नंबर. आणि तुझ्या बापाला दाखव, सांग लग्न केलं नाथ खोळा कार्यक्रम झालाय. हा?
फोटो काढायचा का?
आणि जावायचा उशी.
अमोल, अय अमोल, कुठे इकडे हे बाई इथे काय फोटो सेशन चाललं काय सुनबाईचं?
ह्याला कोण?
हा म्हणलं चांगला ऊस आला या वर्षी तर काढावं फोटो.
हा ऊस चांगला आलाय तुमचा, पण दुसऱ्यांचा बघू द्यावा.
हम्म. मग आम्ही काय थांबवला का तुमचा ऊस? <laughs> बरं आहे बा तुमचं. हा घेणं आणि देणं फुकटचं आमच्यावर लोटणं.
कष्ट करावं, पाणी धरावं, मग येईन.
कष्ट करावं लागते, झिजावं लागत आहे, रात्रंदिवस पाणी दिलंय तेव्हा आलाय तो ऊस.
असं ना, असा मेकअप आणि हे साडी घालून कष्ट नसते होत बाई सुनबाई. हा तर आमच्याकडे बघ, आम्ही कष्टच करतो. मला काय म्हणायचं असं ना, बर बर बर, पण आहे ना मग जसं स्वतःच आहे ना तसं दुसऱ्याचं पण होऊ द्यावा.
माझा नवरा करतोय कष्ट.
अरे भावकी भावकी काय करायचं सांग बरं मला तू. शेवट एकमेकाच्या खांद्यावर जायचं एकमेकाला. हा अरे
अरे पण केलंय काय आम्ही? तुम्ही नेमकी काय म्हणायचं काय तुम्हाला?
अरे रवी दारे धरायला गेला होता, तीन साऱ्या राहिल्या तर तू सोलरचा काहीतरी कुटाणा करून ठेवला.
कोणी? म्या? बघ बायको,
तुम्ही उगाच आरोप लावायला लागले बरं का माझ्या नवऱ्यावर
आरोप नाही लावित मी,
म्हणजे तुमच्या बारीत काही घोटाळा झाला आम्ही केला.
की आम्ही केला.
बरोबर आहे ना? तुमच्या बारेत घोटाळा होतच नाही
जळकुटी भावकी शेवटी ते लोक म्हणतात ना. आता तुमचं तसंच आहे. आता तुम्ही बापा समान आहेत मला म्हणून त्या दोन शब्द जास्त बोलता येत नाही म्हणून लगेच याचा गैरफायदा घ्यायचा का तुम्हाला?
म्हणजे तुम्हाला कळलं का त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या टायमाला बी घोटाळे झाले पाहिजे, म्हणजे आपला ऊस जळाला पाहिजे, म्हणजे आपल्या बऱ्यावरच नाहीत नाहीये.
सुनबाई. अशी आमची वासनाच नाही, आम्ही लय चांगल्या विचाराचे.
मग कसं काय म्हणले तुम्ही?
आम्ही आम्ही कायम चांगला विचार करतो की तुझा एवढा ऊस झाला, चांगली गोष्ट आहे, चार पैसे मिळते, तुम्ही कष्ट करता, पण दुसऱ्याचं कमून वाईट करता तुम्ही?
हा मी कुठं केलंय वाईट?
कोणाचं वाईट करू नये. हे बघ, तू सांगू नको, त्याला पाहिलं त्या सोलर पशी खटपट करताना, म्हणून मी डायरेक्ट आलोय. तो रवी तर येत होता, तो मला डायरेक्ट हातपायच गाडीतो, म्हणलं बाबा नको.
असं कधी काढलं ना आता पाय
हम्म म्हणजे आता तुमच्या नाही नाही तुमच्या बारीत घोटाळा झाले का आमच्या हातपाय गाडा, म्हणजे आमचा ऊस एवढा मोठा झालाय म्हणून तुमची जळती हे सांगा ना.
पाय ना.
हा
पोरा तुला आत्ताच सांगितलं मी, आमची तशी वासनाच नाही, पण तू जरा विचार कर आणि एक लक्षात ठेव, सामायिक आहे आपलं. तू करायला जाशील छोटा घोटाळा, पण जर त्यात काही गडबड झाली ना ते बंद पडन, तर तुला बी पाणी नाही ना आम्हाला बी नाही. मला सांग यांनी काय झालं, आमच्या वाईटावर चालला तर तो बी वाईट झाला ना. आणि हा
आमचं काय वाईट व्हायचं होय?
काय वाईट उद्या ऊस आला.
बरोबर, तुमचा ऊस तुटायला आलाय. हा बरोबर, तुमचा ऊस तुटायला आलाय.
आमचं काय वाईट नाही होणार, तुम्ही आमच्याबद्दल वाईट विचार करू.
हा
तुमच्या बारीत घोटाळा झालाय, तुम्ही तो नीट करा आणि मोटर उद्या आमची बारी आहे, आम्हाला चालू करायला व्यवस्थित करून द्या, सोलर व्यवस्थित करून द्या, काय झालं असेल.
हा
तुला म्हणजे तुला तुला बऱ्या बोलणे ऐकायचंच नाही तर मग हा हे ध्यानात ठेव, तो कुटाणा केलाय हे स्वतःच्या मनाला विचार जरा, विचार जरा काय केलाय कुटाणा, ते नीट जाऊन निस्तर पाहिलं तर उद्या तुला पाणी नाही तर तुला सांगतो मला राग आला ना ते सोलार सगळं उखडून फेकीन मी.
आजच्या आजच घोटाळा काढा काय ते, उद्या काही नको आम्हाला. कस काय फेकतान? पैसे दिले
म्हणजे बघ
कस काय फेकीन म्हणजे,
आम्ही.
त्यांच्या नाव घेतलंय म्हणून
हा
कस काय फेकीन म्हणजे?
लगेच आता त्यांना उकडून फेकायचंय, म्हणजे आमचा ऊस जळू द्या आता.
आम्ही पैसे दिले,
नाही नाही तुम्ही पैसे दिले म्हणता मग कशाला कुटाणा करताय? अरे कुटाणे करूच नका, थांबवा भाऊ ये, थांबव हे.
आम्ही कुठाने केलेले नाही.
तुझ्या बापाला लय वेळा सांगितलं समजून मी, पण तू ते बाप म्हणलं बाप ऐकतच नाही.
माझ्या बापाला जमलं नाही म्हणूनच मी माझ्या हातात घेतलंय.
हा असं ना.
हा.
हा
तुमच्या जीवावर आला असेल ते नीट करायचं म्हणून आता आमच्यावर आरोप लावतात तुम्ही.
हे असंच असतं.
हम्म ते आम्हाला आरोप बिरोप काहीच नाही, आम्हाला काहीच सांगू नका. आजच्या आज ते नीट करून घ्या, उद्या आमची बारी आहे, आम्हाला उ- पाणी पडायचं.
सुनबाई तू जरा थोडं दम खाय, लयच गरम खाती तू.
हा मग तुम्ही डायरेक्टच आरोप लावायला लागले माझ्या नवऱ्यावर.
हा मी बोलतोय ना माझ्या पुतण्याला, मी बोलतोय ना माझ्या पुतण्याला, हाय ना तो अनावरा, तू घरी,
पण तुमचा पुतण्या असं माझा बी नवरा आहे.
राय आमचं.
तो अनावरा नंतर झालाय, लहानचा मोठा आमच्या समोरच झालाय, सगळं माहिती आहेत त्याचे कारनामे आहेत ना, सगळे माहिती आहेत भाऊ. हा असं नको तू ते काय वायरी काय केल्यात ना तेच ऐक ऐक जरा, येडण करत जाऊ नको रे तू. ते रवी मोकर आहे बरं, तुला सांगतो तुम्ही भांडणं वाढायचे नाही आपल्याला. अरे तू कसा
म्हणजे तुम्ही तुमच्या पोराचा धाक मला दाखवताय का नेमकी वायर नीट करायच्यात का, मला काही कळा नाही.
धाक नाही दाखली, धाक नाही दाखीत तुला. कसं असतं माहितीये का, पोर एकदा वयात आले ना तर हाताबाहेर जाते, मग ऐकायचं नाही तू.
मग?
मला सांग, उगा हाणामाऱ्या झाल्या परत पोलीस कुटाने, कोर्ट कचाऱ्या, दवाखाना, तू बी त्याला हाणशील. मी म्हणत नाही तू काय म्हणजे गरीब आहे म्हणून.
आम्ही
हा, ते
हा तू तू तर तू तर त्याच्यापेक्षा डॅशिंग आहे.
नाही तर काय.
पण काय आहे ना, ती डॅशिंग आहे ना आपल्यासाठी वापरायची असते, आपल्या घरातल्यांसाठी नाही रे, लोकांसाठी.
<laughs>
आपल्यावर कोणी जोर करून आला ना तर भावकीने एकत्र झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपल्याला कोणी त्रास झाला त्यांच्यासाठी एकत्र झालं पाहिजे का आपणच आपल्यामध्ये कुंभा घालायचा?
बरोबर आहे.
हा हा कळलं ना तुला आता ही गोष्ट? तेवढं जाऊन नीट करून घे. ते तीन सर राहिलं ते झालं का तुलाच पाणी घे बस का. माझ्या तीन सर झालं की मी म्हणत बी नाही माझा दिवस आहे. लगेच तू सुरू करतो भरणं.
ते काय नाही, त- दोन दिवस झाले आमचे नाही का, दोन दिवसाची बारी ना उद्यापासून, तिसरा दिवस फक्त द्या आम्हाला, म्हणजे नाही.
हा अरे मी काय म्हण मी काय म्हणतोय, आजच घे, आजपासूनच घे. तेवढ्या तीन सऱ्या झाल्या का माझ्या लगेच तुला तुझ्याकडे पाणी घे बस का.
चाल, मी काय घोटाळा नव्हता केला, पण मला कळत सोलर मधलं बघत
हा
हा त्यांना कळ.
जरा नाही का. हा हा
बर बर, जे असन ते बाबा, पण ते चालू कर. तीन साऱ्या होऊन दी, लगेच तुला पाणी. येऊ का मग मी?
हा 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 चाल.
आणि काढा फोटो काढा सोनबाई, चांगली दिसते बरं का तू.
हा.
हा.
मला काय म्हणायचं बायको, आपण एवढा घोटाळा केला ज्यांचा, हा सगळं केलं त्यांना ते कळालं बी, पण बापासारखंच बोलला रे तो चुलता बी एकदम नरम.
काय म्हणायचं,
म्हणजे मला वाटलं डाय धावून बिवून येईन, मग आपले भांडणं होते नाही का.
मला वाटलं आता मला मारतात का काय, घाबरले होते मी.
नाही नाही, म्हणजे त्यांनी सुद्धा आपल्याला घरातल्यालाच घरातलेच आहे असंच मानलेलं आहे.
कसे समजूतदार.
हा त्याच्यामुळे जाऊ दे आता, केलाय घोटाळा तर देतो नीट करून, जाऊ दे.
जाऊ दे झालं. पण नीट नीट केलंय का नाही तर आपलंच जायचे पैसे.
त्यांचा ऊस आपल्यासारखा जेव दे, कोणाचं कल्याणच व्हावं. नाही नाही, अगं दोन वायरी काढत नुसत्या खूपसा त्या राव्याला काही येत नाही, मला सगळं माहिती आहे कुठून वायरी काढायच्या कुठे घालायच्या.
नाही तर काय, नाही तर आपल्याच यायचं का मुळावर काय.
आलं लगेच ते गेलं बापाकडे वाटतंय आणि आला बाप लगेच जाऊन. पण जाऊ दे, आप्पा पण आहेत ना बापा समान बोलले त्याच्यामुळे ऐकून घेतलंय. हा जाऊ दे.
हम्म.
हो, आज त्यांचं मोल त्यांचा उद्या ऊस चांगला आला तर उद्या म्हणते ना तरी बा पोरांनी नाही काय केलं बा, नाही का.
जाऊ दे, झाली चूक आप-
हा आपली इज्जत जाण्यापेक्षा चार चौघात देतो नेट सोलर करून.
जाऊ दे, तीन दिवस पाणी भेटत.
आणि तीन दिवस वाढला आणि एक दिवस बोलता बोलता. हा चल मी सोलर नेट करायला जातो, फोटो तुझे नंतर काढतो. हा चला चला चला.
खटपट केलाच काय फायदा झाला.